रत्नागिरीमध्ये कीर्तनसंध्या उपक्रम गेली 13 वर्ष सुरू असून राष्ट्रीय कीर्तनकार ह.भ.प. विद्यावाचस्पती चारुदत्तबुवा आफळे यांच्या अमोघ वाणीतून भारतीय इतिहासाची सुवर्णपानं उलगडण्यात आली आहेत. 14वा कीर्तन संध्या महोत्सव 8 ते 12 जानेवारी 2025 या कालावधीत होतोय. त्यात महाभारत हा विषय मांडण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ प्रवचनकार धनंजय चितळे यांनी लिहिलेली महाभारताची थोडक्यात ओळख करून देणारी आणि अपरिचित गोष्टी सांगणारी 18 भागांची मालिका आता आपण ऐकणार आहोत. त्यातील पहिला भाग, महाभारत परमार्थाची जन्मभूमी. महाभारत हा भारतातील एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये अनेक रोचक संवाद, रोमांचक युद्धप्रसंग, विविध पौराणिक कथा आणि व्रते यांची माहिती सविस्तरपणे वाचायला मिळते. महर्षी व्यासांनी महाभारत लेखनाचं केलेलं अद्भुत कार्य म्हणजे एक मोठा चमत्कारच आहे. त्यांच्या कथनाचा वेग इतका होता की त्यांना ते लिहून घेणारा योग्य लेखनिक मिळत नव्हता. अखेर त्यांनी भगवान श्री गणरायांना प्रार्थना केली. श्री गणरायाने ती प्रार्थना स्वीकारली, पण त्यांनी एक अट घातली. ते म्हणाले, मी एक क्षणही थांबणार नाही, तुम्ही अखंड सांगत राहिलं पाहिजे. महर्षी व्यासांनी ती अट मान्य केली आणि गणरायांना एक प्रतिअट घातली. महर्षी व्यास म्हणाले, मी जे सांगेन ते समजल्याशिवाय तुम्ही लिहायचं नाही. श्री मंगलमूर्ती गणेशांनी ही अट मान्य केली आणि मग महर्षी व्यास हे वक्ता आणि मंगलमूर्ती गणपती हे लेखनिक महाभारत लेखनासाठी सिद्ध झाले. आपल्या लेखनामध्ये जेव्हा काही थोडे चिंतन करायचे आहे असे महर्षी व्यासांना वाटले, तेव्हा त्यांनी कूटश्लोकांची रचना केली. त्या श्लोकांचा अर्थ नीट समजण्यासाठी मंगलमूर्ती गणेशांनाही किंचित थांबावं लागलं. त्या विराम काळात महर्षी व्यासांनी पुढच्या लेखनाचा विचार केला. म्हणूनच महाभारताचे अभ्यासक असं सांगतात की या ग्रंथातील काही श्लोकांचा उलगडा होत नाही. बुद्धिदात्या श्री गणेशांना आपल्या अफाट बुद्धी सामर्थ्याने थोडा वेळ का होईना विचार करायला लावणं हे ज्या महर्षी व्यासांनी करून दाखवलं, त्या महर्षी व्यासांच्याच कृपेनं महाभारताची थोडीशी ओळख आपल्याला व्हावी यासाठी त्यांना मनापासून साष्टांग नमस्कार करूया. या महर्षी व्यासांप्रमाणेच बुद्धिदाता श्री गणराया आणि त्या देवी सरस्वतींना शरण जाऊन आपण आपल्या महाभारत चिंतनाला प्रारंभ करूया. या लेखमालेतून आपण नित्यपरिचित कथा वगळून महाभारतातील काही अपरिचित सौंदर्यस्थळे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाभारत या ग्रंथालाच जय असंही नाव आहे. या ग्रंथाला इतिहास असंही म्हटलं जातं.
ज्याप्रमाणे रामायणामध्ये बालकांड, अयोध्याकांड, सुंदरकांड असे विविध विभाग आहेत, त्याचप्रमाणे महाभारतात हे जे विभाग आहेत त्यांना पर्व असं संबोधलं जातं. उदाहरणार्थ सभापर्व, अनुशासन पर्व, वनपर्व इत्यादी. या ग्रंथातून आपल्याला कुरुकुळाच्या इतिहासाबरोबरच तत्कालीन भारतातील इतर वंशाच्या इतिहासाची माहिती मिळते. महाभारताबरोबरच हरिवंश हा ग्रंथही अभ्यासावा असा संकेत आहे. त्याला महाभारताचे खिल पर्व असे म्हणतात. या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचा सविस्तरपणे भाग आला आहे. विशेष म्हणजे श्रीदेवी विंध्यवासिनी हिची महती आणि उपासना याबद्दलही हरिवंशामध्ये चांगली माहिती मिळते. सत्यवान सावित्रीची कथा, त्यातील यमसावित्री संवाद हाही भाग महाभारतामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आला आहे. यक्षप्रश्न तसंच भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील संवादही आपल्याला चिंतनासाठी मोठे खाद्य देतो. महाभारत वाचताना भीष्म, द्रोण, कृप यांच्या स्वभावाची विविध वैशिष्ट्ये आपल्याला कळतात. श्रीमद भगवद्गीता तसंच या गीतेवर स्वतः भगवान श्रीकृष्णांनी केलेलं भाष्य जे अनुगीता या नावाने ओळखलं जातं, त्याचप्रमाणे श्री विष्णू सहस्त्रनाम या तर महाभारतानं दिलेल्या महत्त्वाच्या देणगी आहेत. म्हणूनच श्री ज्ञानेश्वर माऊलींनी महाभारताला परमार्थाची जन्मभूमी असं म्हटलं आहे.